नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. यामध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती लासलगाव निफाड प्रत पांढरा, आवक 270 क्विंटलची, किमान दर 3676, सर्वसाधारण 4150, तर कमाल दर आहेत 4300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मेहकर बाजार समिती 1330 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 3400, सर्वसाधारण 4050, तर कमाल 4250. त्यानंतर कारंजा बाजार समिती 6000 क्विंटलची आवक, किमान दर 3740, सर्वसाधारण 3990, तर कमाल दर 4200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली बाजार समिती 980 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 3725, सर्वसाधारण 3987, तर कमाल 4250. त्यानंतर कोपरगाव बाजार समिती 406 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 3801, सर्वसाधारण 3939, तर कमाल 4160 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर रिसोड बाजार समिती 1800 क्विंटलची आवक, किमान दर 3830, सर्वसाधारण 4000, तर कमाल दर 4150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती जळगाव 273 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर सर्वसाधारण दर व कमाल दर आहेत 4892 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा ह्याचे सोयाबीनचे बाजारभाव वसायाचा व्हिडिओ. असेच रोजचे सोयाबीनचे व कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.